क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
लांजा शहरातील दुरवस्था झालेल्या सर्व्हिस रोडबाबत लांजा राष्ट्रवादी शरद पवार गटानं आक्रमक भूमिका घेत कोरले फाटा नजीक सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम शनिवारी सकाळी बंद पाडलं. याबाबत बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा मीडिया सेलचे प्रमुख दाजी गडहिरे म्हणाले,
आज अ, मुंबई गोवा महामार्गाचा जो नॅशनल हायवेच्या ब्रिजचं काम चालू आहे लांजा शहरामध्ये, त्या कामामुळे जो लांजातला सर्व्हिस रोड आहे याची पावसामुळे अतिशय दैनंदिन अवस्था झालेली आहे. तरी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं ठेकेदार व जे अधिकारी आहेत यांना सूचना देऊन जोपर्यंत सर्व्हिस रोड चांगला होत नाही तोपर्यंत उड्डाणपुलाचं काम थांबवण्याचा इशारा दिलेला आहे व त्यांना ते काम थांबवण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आणि जोपर्यंत सर्व्हिस रोड होत नाही तोपर्यंत त्यांनी हे काम थांबवलेलं आहे आणि त्यांनी पहिला सर्व्हिस रोड करून घेण्याचे आम्हाला आश्वासन दिलं आहे. ज्यावेळी सर्व्हिस रोड होईल त्यावेळी हे उड्डाणपुलाचं काम सुरू होईल आणि यातून लांजावासियांना चांगलं आणि सुरक्षित प्रवास होईल अशी आमची आम्हाला तिने ग्वाही दिलेली आहे. जर यांनी चांगला रस्ता नाही केला तर याच्याही याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन इथून पुढे आम्ही करणार आहे असं त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
यावेळी संजय बावधनकर, स्वामी, संदीप राडिये, अभिजित राजेशिर्के आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.